आज आपण झटपट होणारे तिळगुळाचे लाडू बघतोय आणि त्याच्या त्यासाठी मी हे गावरान तीळ घेतलेले आहे. आता हे तीळ आहेत दोन वाट्या, त्याला काही असं हे नाही आहे की तुम्ही भाजून ठेवू शकता, तर मी हे दोन वाट्या तीळ घेतलेले आहेत आणि त्याला चटचट असे उडेपर्यंत छान भाजायचे आहेत. म्हणजे तीळ जेव्हा व्हायला येतात ना, भाजून होतात, तेव्हा असे असे फुटायला लागतात, त्याचा आवाज येतो तडतड तड असं. तर त्यावेळेला असे छान आपल्याला भाजायचे आहेत, पण भाजताना सतत हलवत राहायचं आहे, नाही तर एका जागी ते लाल होऊन किंवा काळे पडतील आणि तीळ जास्त भाजले गेले तर लाडू कडू लागतात. त्यामुळे तीळ भाजताना नेहमी लक्ष देऊन म्हणजे सतत हलवत हलवत तीळ आपल्याला भाजून घ्यायचे. हे बघा, आता तीळ आपले छान भाजले गेलेले आहे. ते ना आता असे तडतड त्याचा आवाज यायला लागलाय. जेव्हा तीळ भाजताना एक लक्षात ठेवा की तीळ जेव्हा छान भाजले जातात ना त्यावेळेला ते असे म्हणजे तुम्ही असं फिरवत नसाल जेव्हा, त्यावेळेला त्याचा असा तडतड आवाज येतो. हे बघा, असे फुट फुटायला लागतात, उडायला लागतात, म्हणजे तीळ आपले छान भाजून झालेले आहेत असं समजायचं. आता मी हा गॅस बंद करून त्या तिळाला गार होऊन द्यायचं आहे. आता हे बघा, असं तड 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 आवाज येतोय त्याचा, म्हणजे आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता दोन वाट्या तीळ आहे, त्याला आपण एक वाटी गूळ घेणार आहोत. गुळाचं प्रमाण तुम्हाला बघा कसं आवडतं त्याप्रमाणे, पण साधारण दोन वाटी असेल तर एक वाटी गूळ हा पुरतो. आता हे जे लाडू आहे ह्याच्यामध्ये आपल्याला काहीही करायचं नाही आहे, म्हणजे अगदी सोपे आहेत. म्हणजे अगदी नवीन कोणी लग्न झालेल्या मुली किंवा असतील त्यांना सुद्धा हे करता येणं शक्य आहे. आणि लाडू अगदी छान मऊसूत होतात आणि अगदी खूप खमंग आणि सुंदर लागतात हे लाडू असे. आता मी साधारण एक वाटी दाण्याचा कूट घेतला आहे. तुमच्याकडे म्हणजे माझ्याकडे दाण्याचा कूट मी करून ठेवते जास्त, त्यामुळे मी शेंगदाणे भाजत भाजून घेत नाही. नाहीतर तुमच्याकडे जर दाण्याचा कूट नसेल तर शेंगदाणे भाजून घ्या चांगले खमंग आणि ते तिळाबरोबर तुम्ही घातले तरी चालतील. आता हे पटकन होणारा लाडू आहेत, मी तुम्हाला सांगते, म्हणजे अगदी कोणीही नवशिके जे म्हणजे नवीन शिकणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांना पण येऊ शकतात. त्यामुळे एक वाटी दाण्याचा कूट घेतला आहे, एक वाटी गूळ आहे आणि दोन वाट्या तीळ आहेत. आता ह्याच्यात आपण एक चमचा वेलची पावडर टाकणार आहोत, कारण त्याची चव छान लागते. तुम्हाला जर सुकं खोबरं घालायचं असेल तर सुकं खोबरं किसून छान असं गुलाबी रंगावर थोडंसं भाजून घ्या आणि ते हाताने चुरून घाला. म्हणजे ते हाताने चुरल्यामुळे त्याला ते असं मध्ये मध्ये छान खाताना दाताखाली येतं आणि छान लागतं. तर आता मी सुकं खोबरं घालणार नाही आहे, पण तुम्हाला जर घालायचं असेल तर असं घाला. हे बघा, तीळ आता आपले छान गार झालेले आहेत. आता ते आपण मिक्सरला लावणार आहोत. मिक्सरला मिक्सरच्या ह्या मोठ्या भांड्यामध्ये मी तीळ आणि गूळ असं घालून आणि दाण्याचा कूट मात्र मी नंतर घालणार आहे, नाहीतर मग तो एकदम बारीक होऊन जातो. तो दाताखाली थोडेसे आले दाणे, कारण हा कूट केलेला आहे, भाजलेले दाणे नाही आहेत, त्यामुळे तो तो मी नंतर घालणार आहे. म्हणजे हे सगळं फिरवून झालं की दाण्याचा कूट घालणार आहे. हे बघा, मिक्सरला आता मी हे तीळ घातलेले आहेत. त्याच्यामध्ये हा मी गूळ घालते एक वाटी आणि तीळ आणि गूळ हे मिक्सरला मी फिरवून घेणार आहे अगोदर. आणि दाण्याचा कूट त्याची भरड चांगली झाली म्हणजे हे झालं बारीक झाले की मग सगळ्यात शेवटी दाण्याचा कूट घालून मी फक्त एकदाच हे फिरवणार आहे, जास्त फिरवणार नाही, कारण ते दाणे थोडेसे दाताखाली आलेले छान लागतात. हे बघा, ही मिक्सरला अशी मी भरड काढून घेतलेली आहे ह्याची तीळ आणि गुळाची. आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे तूप टाकते. तूप टाकून मी परत हे आता मिक्सर लावून घेते. हे बघा, आता हे छान असं मऊ म्हणजे असं लाडू वळता येईल असं झालेलं आहे. बघा, तूप टाकले आणि तसं तीळ असतं ना, तिळाचं तेल सुटतं. जसं आपण मिक्सरला लावतो ना तर तिळाचं तेल सुटतं, म्हणून असं वळता येईल असं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दाण्याचं कूट टाकून मी नुसतं एकदा फिरवून घेणार आहे. त्याच्या अगोदर आपण त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकूया. वेलची आणि जायफळ असं मिक्स करून मी ही पावडर करून ठेवते. तर एक छोटा चमचाभर मी ही वेलची पावडर ह्याच्यामध्ये टाकते. त्याचा वास खूप छान येतो मग नंतर. आणि आता दाण्याचा कूट घालते आणि एकदा फिरवून घेते. हे बघा, मिक्सरमधनं काढून घेतल्यावर हे अगदी छान मऊसूत झालेलं आहे आणि मिश्रण, आणि ह्याचे लाडू वळता येतील असंच झालेलं आहे. हे बघा, आता हे लाडू वळायला काहीही आपल्याला कठीण नाही आहे, कारण ह्याचं तिळाचं तेल असतं आणि आपण दोन चमचे तूप टाकले, त्यामुळे त्याचं ते तिळाचं तेल सुटतं त्याला आणि थोडंसं तूप असं मिळून हे मिश्रण हे बघा, छान लाडू वळले जात आहेत आपले. त्यामुळे आता हे सगळे लाडू मी वळून घेते. आता हे असे लाडू आपण करून ठेवू शकतो थंडीच्या दिवसात, कारण आपण म्हणतो तीळ खावे, तर असं तीळ आणि हे खाणं होत नाही. तर मग थंडीच्या दिवसात असे जर आपण लाडू करून ठेवले तर ते जाता येता मुलं पण खातात आणि वयस्कर माणसांना पण खायला खूप छान आहे. कारण ते अगदी हे बघा असं काही हे नाही, नुसतं हाताने हे केलं तरी छान त्याचे दोन भाग होतात, मऊसूत आहे. आणि ते वड्या वगैरे करत बसतो आपण तेव्हा सगळं म्हणजे पसारा होतो, वड्या थापा हे करा त्या कापा, त्याच्यापेक्षा हे सगळं मिश्रण असं करायचं, मिक्सरमधनं काढायचं आणि मिक्सरमधनं काढलं की त्याचे लाडू वळून टाकायचे. आहेत की नाही सोपे? तुम्ही पण करून बघा. आणि ही ह्या संक्रांतीला आणि हां, जर कोणाला कडक लाडू आवडत असेल चिकीचा गूळ घालून तर त्यांना हे मऊ लाडू आव आवडणार नाहीत. पण ज्यांच्या घरात वयस्कर माणसं आहेत, लहान मुलं आहेत, तर त्यांच्यासाठी हे साधे सोपे करायला. आणि ज्या कोणी मुली लग्न झाल्या आहेत की त्यांना अजून लाडू वगैरे कधी केलेले नाही आहे, तर अशा मुलींसाठी सुद्धा हे लाडू करायला खूप सोपे आहेत, त्यामुळे त्याही करू शकतात. आणि आत्तापर्यंत मी जेव्हा जेव्हा लाडू केले आणि लोकांना दिले त्यांना सगळ्यांना खूप आवडले. हे आपण मिक्सरमधनं काढल्यामुळे ना ह्याची चव ना अशी थोडीशी म्हणजे असं मला विचारतात खवा टाकलाय का तुम्ही, तर खवा न टाकता सुद्धा अशी त्याला चव लागते. तर तुम्ही पण असे लाडू करून बघा. आता आपण हे सगळे लाडू मी वळून घेते. बघा, आपले लाडू झटपट तयार झालेले आहेत. कुठचाही पाक वगैरे न करता एकदम छान मऊसूत लाडू तयार झालेले आहेत आणि चविष्ट लागतात खूप. खवा टाकल्यासारखी चव येते त्याला मिक्सरमधनं काढल्यामुळे. बघा आपले लाडू किती सोपे आणि छान झालेले आहेत. झटपट पटापट लाडू झाले, झटाझट. सासूबाई पण एकदम खुश.